सर्व जुन्नर तालुक्यातील सर्व संघटनेचे पदाधिकारी, सर्व पश्चिम भागातील आजी माजी सरपंच, सर्व कार्यकर्ते, खरं तर आम्ही या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी आलेलो आहोत. जरी मोजक्या शब्दामध्ये आम्ही हे निवेदन देणार आहेत, पण पत्रकार मित्रांना माझा आव्हान आहे की मित्रांनो, आज आमचा समाज एकतर शांत आहे तोपर्यंत शांत आहे. कोण आहे हा शेंबडा? या शेंबड्याला आमचं आव्हान आहे, या शेंबड्याने मीडियाच्या माध्यमातून बघावं आणि या राज्याच्या मुख्यमंत्र्याला जर आमच्याशी त्यांना हे करायचं असेल तर मुख्यमंत्र्याला आमचा सांगावं. एकतर आम्हाला कोर्टाने न्याय दिलाय, कोर्टाच्या न्यायाच्या प्रमाणे आमचं आरक्षण आमच्यासारखं आहे. कोण धनगर कोण धनगर हे सगळं कोर्टाने निर्णय दिलेला आहे. त्याच्यामुळे कोर्टाच्या अधीन जाऊन जर मुख्यमंत्री मतासाठी येडेवाणी करीत असेल तर माझा थेट मुख्यमंत्र्याला इशारा आहे, जर आमच्या नादाला तो तो काय अवकात आहे, कोण हा शेंबडा? अरे आमची अवकात आमची अवकात आहे या महाराष्ट्राचं सरकार पाडण्याची आमची अवकात आहे, म्हणून आमची कोणी अवकात काढू नको. आणि म्हणून माझा जाहीर इशारा आहे, मुख्यमंत्र्यांनी याचा विचार करावा. मुख्यमंत्री मोठं का कोर्ट मोठं? तर न्यायालयाने न्याय आमच्या बाजूने दिलाय, तर मुख्यमंत्र्याला मतासाठी येड्यावानी करण्याची गरज नाही. आणि म्हणून मी सर्व मुख्यमंत्री असतील, दोन उपमुख्यमंत्री असेल, सर्व महाराष्ट्रातील सर्व संघटनेच्या वतीनं मी खरं तर या ठिकाणी आवाहन करतोय. आम्ही मागच्या पंधरवड्यामध्ये नाशिकला आम्ही मोर्चा काढला. या ठिकाणी आम्हाला सांगितलं की पंधरा दिवसामध्ये तुमचा पेसा भरतीचा स्टे उठवतो. आज तारीख आहे किती? सोळा सतरा सतरा तारीख आहे, अजून काही कुठं आले नाही. आणि म्हणून आम्हाला त्याच्या बाबतीत सुद्धा सांगायचे आहे सर्व महाराष्ट्रातील संघटनेच्या वतीनं की ती सुद्धा पेसा भरतीचा स्टे आहे. आज गणपती विसर्जन आहे, जर तुम्ही ते उद्या कारवाई सुरू केली नाही तर गणपती नंतर या सरकारला आम्हीच बुडवणार, अशा प्रकारचा माझा थेट इशारा आहे. एकतर आम्ही पेटत नाही आणि पेटलो तर आम्ही इजत नाही. आमच्या नादाला कोणी लागू नका. आणि हा कोण पत्रकार मित्रांनो शामडे ना, तो आमच्या अवकात काढतोय ना, त्याला ना बेट्या ये तू कुठे भेटायचं सांग. आदिवासी हातामध्ये दांडका असते, आम्ही दांडका घेतो आणि आम्ही दांडका घेऊन आमच्या शेतात जातो. दांडका का घेतो? एखादा किडूक येते ते किडूक बाजूला करायचा, एखादा अतिरेकी आला त्याच्या धोपाटी घालायची, तर ती धोपाटी घालण्याची वेळ आमच्या समाजावर येऊ नको. म्हणून या शेंबड्याला माझा इशारा आहे, अरे शेंबड्या, तुझं नाव काय, तुझं गाव काय, तू कुठे राहतो, तू काय खातो आणि तू आमच्या अवकात काढतो लेका. आणि म्हणून माझा त्याचबरोबर आमच्या सर्व आदिवासी आमदारांना सुद्धा इशारा आहे की दोनच आमदार याच्यावर बोलू शकतात. तुम्ही का झोपलेत का झोपाच्या गोळ्या घेतल्यात? आणि म्हणून त्या आमदाराला सुद्धा मीडियाच्या माध्यमातून सर्वांना, सर्व समाज बांधवांच्या वतीनं मी आव्हान देतोय की त्या आमदारांनी झोप मोडावी आणि तात्काळ रस्त्यावरती उतरावा. आम्ही कार्यकर्ते तुमच्या बरोबर आहेत. आणि आमचा मोर्चा असा असेल की आमचा मोर्चा धरपकड असेल, खाली डोकावर पाय, आम्ही आता थांबणार नाही. आणि म्हणून जर आम्हाला न्यायालयाने न्याय दिलाय, सर्व मित्रांनो, सर्व संघटनेच्या कार्यकर्त्यांनो, आपल्याला न्याय दिलाय, कोर्टात न्याय आपल्यासारखा झालाय. आणि आता सरकारला काय करायचंय? या उचापत्या करून कशाला आम्हाला अंगावर घेता? हे येड्या मुलांचा शेमड्यांचं ऐकून, या शेमड्यांचं ऐकून आमचा महाराष्ट्रातला असणारा सर्व तमाम आदिवासी बांधव तुम्ही अंगावर घेऊ नका. सर्व आमच्या थ- स्तरातील माणसं, जसा नाशिकला मोर्चा झाला असा मोठा रस्ता रोको आंदोलन होईल. आम्ही या ठिकाणी मढचा कल्याण नगर हवे आम्ही आडू, आम्ही वाटेल ते करू, आम्ही एकही गाडी खाली जाऊ देणार नाही. आम्ही कुठल्या याच्या कमी पडणार नाही. अशा प्रकारचा इशारा खरं तर सर्व आदिवासी बांधवांच्या वतीनं, सर्व संघटनेच्या वतीनं, ज्यांना कोणाला बोलतो त्या सर्वांच्या वतीनं, एकतर आम्ही पेटतल्या मागाशी सांगितलं आणि आम्ही सगळे एक आहेत. हा आमच्या मर जीवन मरणाचा प्रश्न आहे, आमच्या पोरालेकरांचा प्रश्न आहे, आमच्या आयुष्याचा प्रश्न आहे. गेल्या अनेक दिवसापासून निवडणुका आल्या का आलं आरक्षण, निवडणुका गेल्या का गेले मरून. आणि म्हणून हे मेलेले, हे मेलेले, हे शेंबडे, या शेंबड्याने आमचा नाद करू नको. आणि जर यांना आमच्याशी नाद करायचा असेल तर यांच्या संगती कुस्ती करायला आम्ही कधी तयार आहेत. आम्ही पण कमी नाही, आम्ही जंगलात राहणारे आदिवासी आहेत. आदिवासी कोणाला म्हणावं? अरे ज्याला खेकड गिरवता आली तो आदिवासी, ज्याला मासा पकडता आलं तो आदिवासी, यांना कसला आदिवासी? कोण आहे ते? यांचं नाव सुद्धा घेण्याच्याही लायकीची नाही. आणि म्हणून माझा थेट विचार आहे, तुम्ही आमच्या नादाला लागू नका, तुम्ही आमच्या नादाला लागू नका, तुम्हाला रस्त्यावर फिरू देणार नाही. आणि या सरकारच्या या मुख्यमंत्र्याला माझा थेट आरोप आहे, मुख्यमंत्री साहेब तुमचे दिवस जवळ आलेत, परत तुम्हाला त्या खुर्चीत बसायचं असेल तर आमच्या नादाला लागू नका. आणि आमच्या नादाला लागलं तर तुम्हाला सुट्टी नाही. एकतर आम्हाला सरकार नाही बनवता येणार, पण आम्हाला सरकार कोणतं बनवायचं एवढं आमच्या महाराष्ट्रामधल्या तमाम आदिवासींच्या हातामध्ये आहे. आणि म्हणून मी सर्व समाज बांधवांच्या, साहेब तुम्ही पोलीस यंत्रणा जरी आज गणपती बुडवत आहे तरी तुम्ही पोलीस डिपार्टमेंट याचा रिपोर्ट मंत्रालयामध्ये उद्या उद्या गेलं पाहिजे. आम्ही मुख्यमंत्र्याला सुद्धा निवेदन द्यायला हे सगळे कार्यकर्ते आम्ही जाणार आहेत. नाशिकमधले सगळ्या जिल्ह्यातले आदिवासी बांधव आमचे पेटलेले, इथं तडजोड नाही, इथं कुठल्याही प्रकारचं हे नाही. आम्ही सर्वजण आमच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे. आणि म्हणून आम्ही तुम्हाला जाहीरपणे सांगतो साहेब, तर तुम्ही आता आम्ही साहेबांशी बोललो, पी I साहेबांशी बोललो, या ठिकाणी सगळे आमचे कार्यकर्ते आहेत आणि सगळे आम्ही एक आहोत. आणि म्हणून आमच्या हक्कासाठी, आमचा जो हक्क आहे हा कोणी हिरवून घेऊ शकत नाही. आणि म्हणून कोणी काही म्हटलं तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना लिहिली, ती घटना बदलण्याचा अधिकार या महाराष्ट्र शासनाला नाही, केंद्र सरकारला नाही. यांनी मतासाठी आमच्या टिंगल्या करू नकोत, आणि जर यांनी आमच्या टिंगल्या केल्या तर आम्ही यांना सोडणार नाही. आणि म्हणून अधिकचं काही न बोलता निश्चितपणे सर्व समाज बांधवांच्या वतीनं मी या ठिकाणी आवाहन करतो. मारुती सर तुम्ही सुद्धा दोन मिनिटं मला मारुती जातो, सगळे आपल्या सर्व संघटना इथं काय आम्ही कुणाच्याबद्दल असा दुवाच आहे. परंतु आम्हाला जे म्हणायचं आहे ते आमचा अधिकार आहे, तो आमचा हक्क आहे. आणि म्हणून आम्ही नेहमी सांगत असतो, आमच्या आरक्षणाला धक्का न लावता तुम्ही कोणाला किती आरक्षण द्या, आमचा कुठल्या जातीबद्दल दुयस नाही आहे. म्हणून आमचं आरक्षण हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. आमच्या ताटातला घास कुठल्याही मांजरांना देऊ नको आणि त्या मांजरांना सुद्धा आमच्या ताटाकडं बघू नको. तुम्हाला काय घ्यायचंय ते सेपरेट आरक्षण त्या केंद्र सरकारकडून घ्या, राज्य सरकारकडून घ्या, आम्हाला काहीच घेणं देणं नाही. आणि म्हणून अशा प्रकारच्या आमच्या मागण्या आहेत. ही जी कालची बातमी मीडियाच्या माध्यमातून सोशल मीडियाला जी फिरते ही चुकीची आहे. आणि कोण तो हा शेंबडा आहे, त्या शेंबड्याला म्हणावं तुला कुठं भेटायचे मला फोन कर, एकटं वादळ तुला पुरेसे झाला, एकटं वादळ पुरेसे झाला, अशा प्रकारची विनंती करतो. आणि परत एकदा आम्ही सर्व समाज बांधवांच्या वतीनं हे निवेदन आम्ही आता साहेबांकडे दिलेलं आहे, त्याचे ते पाठपुरावा मंत्रालयापर्यंत करतील. डीवायएसपी साहेबांकडे सुद्धा आम्ही चौधरी साहेब आता सगळे कार्यकर्ते जाणार आहेत, त्यांना पण निवेदन देणार आहेत. आणि दोन चार दिवसामध्ये सगळे कार्यकर्ते मंत्रालयात जाऊन समक्ष मुख्यमंत्री, उप-, दोन्ही उपमुख्यमंत्री यांना भेटून आम्ही आमच्या आदिवासी भाषेमध्ये सुनावणार आहे. धन्यवाद.